नमस्कार मैत्रिणींनो, आता मकर संक्रांती आली. मी तीळ आणि गुळाचे लाडू करणार आहे. प्रथम मी दोन छोट्या वाटीनं दोन वाट्या तीळ घेतले, ते भाजून घेतले आणि तेवढ्याच प्रमाणात दोन वाट्या गूळ घेतला, समप्रमाण घेतलं आणि शेंगदाणे घेतले अर्धे वाटी, भाजून स्वच्छ करून घेतले. कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, तुम्ही तूपही थोडंसं टाकू शकता आणि गूळ टाकला. गूळ पूर्ण वितळू दिला आणि त्याच्यामध्ये शेंगदाणे आणि तीळ टाकले आणि ह्याला थोडं थोडं टाकत हलवत राहायचं. पूर्ण गोळा होईपर्यंत दोन मिनिट गॅस सुरू ठेवायचा आणि त्याचा पूर्ण गोळा झाला की गॅस बंद करायचा. ताटाला एका तेल लावून त्याचे छोटे छोटे उंडे बांधायचे, लाडू बांधायचे आणि हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे आणि हे लाडू खूप छान होतात, ठिसूळ होतात. असे झाले बघा तिळाचे लाडू. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.